सारे सरदार गोळा झाले. दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चूप. शिवरायांशी मुकाबला करण्याचे धाडस कोण दाखवणार? जो तो एकमेकांकडे बघू लागला. तेवढ्यात धिप्पाड एक सरदार लावून मुजरा करत पुढे आला. त्याचं नाव होतं अफजल खान. चला तर आता पुढे पाहूया.
शिवाजी? कुठला शिवाजी? मी त्याला जिवंत पकडून आणतो. तसा नाही सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतो.
आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहणार?
थोड्या दिवसातच त्याला साखळदंडाने बांधून आणू.
महाराज, महाराज, आपल्या स्वराज्यावर पुन्हा एक संकट आलेलं आहे. अफजल खान स्वराज्यावर चालून येत आहे.
शिवाजी महाराज डगमगले नाहीत. त्यांनी आऊसाहेबांशी सल्ला बातमी कळता तो चिडला, कारण प्रतापगडावरून चालून जाणे सोपे नव्हते. घनदाट जंगल, उंच उंच डोंगर, फौजेला चालायला वाट नव्हता, मार्ग चालायला मार्ग नव्हता, जंगली जनावरांचा सुळसुळाट. मग शिवराय प्रतापगडावरून खाली यावे म्हणून खानाने अनेक डाव टाकले. रयतेला छळिले, मंदिर उद्ध्वस्त करणे. खानाने दुसरा डाव प्रेमाचा टाकला.
यह खलीता शिवाजी को दे दो.
शिवाजी महाराज को ये खलीता दो.
हा खलिता खान साहेबांना द्या. हा खलिता खान साहेबांना द्या. खान साहेब काय?
वाह, बहुत खुशी, बहुत खुशी.
प्रतापगडाच्या खालील माचीवर भेटीची जागा ठरली. दिवस ठरला, वेळ ठरली, रांगेत सर्व सरदार उभे.
आपापली कामे नीट करा. भवानी हा यश देणार आहे. काय आमच्या बरोबर झाले तर धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा, मासाहेबाच्या आज्ञेत राहा, स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा. आम्ही निघालो.
तिथे फिरून हर हर महादेव, हर महादेव. भवानी आई, मला यश दे आणि त्या दरवेगडींचा सर्वनाश कर आणि त्या दुर्जनांचा सर्वनाश कर.
शिवाजी का येत नाहीत? आओ शिवाजी आओ, गले लग जाओ.
पवाडे घुमू लागले.